नमस्कार मंडळींनो, आम्ही आले तुळजाभवानी मंदिरात आणि इथं आम्हाला माहिती नाही होतं तरी बी आणि मस्त डोहाळे जेवणची तयारी चालू आहे. आणि हे पहा स्वयंपाक बी चालू आहे. मी तुम्हाला दाखवते स्वयंपाक किती छान पद्धतीनं चालू आहे. असं वेगवेगळ्या पद्धतीचं मस्त बनवताय. ए, तुम्हीच दिसताय त्याच्यात. तुम्ही काय बनवताय आता?
आता पापड करते.
हा का? आणि तुम्ही पोळ्या बनवता.
पोळ्या बनवतो.
या मावशी पापड तळताय आणि या मावशी पोळ्या बनवताय. सुंदर असा प्रकारे मस्त स्वयंपाक छान बनवताय त्या. आमच्या तोंडाला तर डायरेक्ट पाणीच सुटलं. माझ्या मैत्रिणी गेल्या पाया पडायला. पहा आता इथं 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 नंदी भगवानाच्या पाया पडून घ्या. हे पहा गणपती आहे, विठ्ठल, रुक्मिणी, दत्त, महादेव, भगवान शंकर. हे पहा इकडे अशा बसलेल्या आहे बाया मस्त. आणि डोहाळ्या जेव जेवणाची तयारी एवढी भारी चालू आहे ना. ह्या मावशीन त्या बी इतक्या छान नटल्या आहे. हे पहा कासवाच्या बी पाया पडी घेऊ आपण.
दर्शन करायला चाललो.
हा आम्ही दर्शन करायला चालले.
आम्ही दर्शन करायला दर्शन करतोय.
मला तर टीका घर आवडतो. मी ना पहिले लायले, परत अजून लावते मी मस्त टीका. छान दिसते ना मी. आणि आडी तुळजा भवानी माता आहे, देवी आहे. छान प्रकारे असं इतकं भारी वाटतंय, मन इतकं प्रसन्न होई जायले की गैर गैर भारी वाटतंय डायरेक्ट. असं वाटतंय आडून कुठे जाऊ वास नाही. आणि ह्या जे ह्या ज्या आहे ना, हे एवढी भारी तयारी करताय डायरेक्ट. पहा त्यांना काय काय ठेवलंय आपण पाहू. काय आहे ग दीदी इथे? हा डोहाळे जेवण आहेत. कुणाचं? मामाच्या मुलीचं. अच्छा, ह्या ताईच्या मामाच्या मुलीचं डोहाळे जेवण आहे आज. पहा काय काय हे काय तिला माहिती नाही. हे लाडू आहे, करंजा, चकल्या, हे शंकरपाळे, सगळं दिवाळीचं फराळाचं आहे. हा चिवडा, हा चिवडा हो, हे गुलाबजाम मस्त. आणि त्यांनी छान प्रकारे असं डेकोरेट बी केलंय. घर छान वाटतंय आडी. अन पहा लोक बी कसे एंट्री करताय मस्त. आणि हे पहा छोटे बाळ बी कितले मस्त आहे. हे पहा हे पोरगी येते मध्ये मध्ये, हिला घरी आवडली मी, ते म्हणते मला घरी आवडली म्हणे दीदी तू. पहा आता यांचं चालू आहे, यांचं फोटोशूट चालू आहे आता. पहा काही काय काम राहत नाही पोरीले, जडीनी तडी जडीनी तडी फोटोशूट फोटोशूट फोटोशूट. अरे काय फोटोशूट रे बाप्पा. अडी चालू आहे फोटोशूट. ये मी ना मै नाव श्रद्धा, तुम्हाला तर माहितीच आहे. हिचं नाव प्रतीक्षा, हिचं नाव काजल, हिचं नाव काजल आणि हिचं नाव मोहिनी. आम्ही तिला मोनी म्हणतो लाडानं.
घर भारी वाटतंय, आडी आळस वाटतंय, आडून जाऊ असणी घर मस्त वाटतंय डायरेक्ट मंदिर. माझ्या मैत्रिणी नुसत्या चला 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 लावलंय, मला काही जायची इच्छा होई नाही राहिली आहे. म्हणताय चला चला चला
चल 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 चल
चल चल चल चल. हे जायचंय का?
हो काय? नाही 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 जायचं मला.
जायची जायची इच्छाच होई नाही राहिली आहे. तुला जायचंय?
मला नाही जायचंय, जाऊशीच नाही वाटत आहे मला.
जाऊच वाटत नाही डायरेक्ट आडून, इथलं भारी वाटतंय. आणि ना तडीपास स्वयंपाक चालू आहे, त्या स्वयंपाकाचा वास इतला भारी होतो, एवढा भारी होतोय तो वास, बापरे. मला तर असं वाटतं तोंडालेच पाणी सुटलं.
की जाऊशी वाटत नाही, खाल्लंच नाही तर. पाणी प्यायचं का?
गैर भारी भारी पाणी प्यायचं मला, पाणी प्यायला माझ्या तोंडाले पाणी पिऊ द्या,
थंड एकदम थंड. दाखव.
थंडगार पाणी आहे, गैर भारी वाटतंय डायरेक्ट.
दे
तो वास आला तर माझ्या पुरं मन तर भरीच गेलं, पोट बी भरी गेलं, पण परत खाणं आहे मला अजून.
दे थोडंच प्या ग, मला हॉस्पिटलमध्ये पाहिजे.
हॉस्पिटलला काही जायची इच्छा होत नाहीये.
सिंदूर लावून ठेवलाय बावर.
आणि हा ब्लॉग आमच्या मॅडम सरनं जर पाहिला रे पाहिला, आमची पिटाई झालीच मग तडी.
असू दे.
घरी रिकामे कामं करता आम्ही, कोणत्याच पोरी अशा करत नसतील असं करता आम्ही, गरं बेकार काम आहे डायरेक्ट. मी आणले म्हणते चला चला निघा निघा, कवाच्या ऐकिनी राहिल्या. आणि पा असं असतं जडीनी तडी फोटो, आणि मला जडीनी तडी व्हिडिओचं पडेल राहतं. पा हे आली माझा फोटो काढायला,
घे आली.
हे बी आली एक, ते येईन आता थोड्या वेळात. हे बा घर भारी वाटतं डायरेक्ट. हे पोरगी ना हे घरी प्रश्न विचार राहिले आम्हाला, कुठं राहता, काय राहता, कुठे जाता, कसं करता. मग आता मी तिला विचारते प्रश्न, कुठं राहते तू?
मी इथं राहते.
कुठं कुठं राहते तू?
तू ती येते ना तिथं राहते.
हे गेट आहे ना याचं तडी राहते ते पोर. कितवीला जाते तू शाळेत?
सातवी.
सातवीला जाते, पण वाटत नाही, असं वाटतं चौथीलाच जाते. तुझ्या मम्मीचं नाव?
जया.
जया. तिच्या मम्मीचं नाव जया. तुझ्या पप्पाचं नाव?
अमित.
अमित. तिच्या पप्पाचं नाव अमित. तू शाळेत नाही गेली आज?
सोळा.
कशाची सुट्टी? हिला डोळ्या जेवणाची सुट्टी भेटली असेल बराबर. डोळ्या जेवणाची सुट्टी ना, <laughs> आव म्हणते ते घरी गोड आहे. पण आता प्रश्न विचारू, तू कोणत्या शाळेत जाते? कोणत्या शाळेत जाते?
पार्वतीबाई दानोळकर कन्या विद्या मंदिर.
कुठं आलंय?
चितळोंडा.
हा चिते रोडला.
चितळोंडा.
किती मोठं आहे तिच्या शाळेचं नाव मलाच माहीत नाही, पण आठ माहिती मला, पण आठवलं नाही मला नाव. हे पाडी गैरी मस्त वाटे राहिलंय डायरेक्ट. ते स्वयंपाकाले मला मावशी ना माझी Insta I D YouTube I D विचारते, दाखवा. तेव्हा मी तुम्हाला सर्च कर देते मी. बाय बाय करू आता, बाय बाय
बाय.
बाय कर, बाय. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.